Hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, More Sir Academy या यूट्यूब चॅनलवर आणि More Sir Academy ह्या ॲप्सवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपलं जे दाब प्रकरण आहे मित्रांनो, प्रेशर, याचा आपला क्लास नंबर आपला 2 आहे. ओके, तर आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण घनता काय असते, आर्किमिडीजचे प्रिन्सिपलच्या विषयीचे महत्त्वाचे नोट्स पॉइंट्स काय आहेत ते आपण पाहणार आहोत. ओके, अशा विविध घटकांचा अभ्यास मित्रांनो आपल्या प्रेशर दाब ह्या प्रकरणातला मित्रांनो आपण कंप्लीट करणार आहोत. याआधी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी रिक्वेस्ट असेल, जर का तुम्ही अजून आपला More Sir Academy हा यूट्यूब चॅनल आणि More Sir Academy हा ॲप्स आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर केला नसेल तर मित्रांनो तो शेअर करा. प्रत्येक गरजू आणि आवश्यक विद्यार्थी मित्रांपर्यंत आपला ॲप्स आणि हा चॅनल या ठिकाणी मित्रांनो शेअर करून त्यांना या ठिकाणी आपल्या प्रवाहामध्ये एकत्रित आणायचं आहे. चला तर मित्रांनो वेळ न घेता सुरुवात करणार आहोत मित्रांनो आपण आपल्या आजच्या ह्या लेक्चरला. पहा, आज आपण मित्रांनो पाहणार आहोत, सुरुवात करणार आहोत ती म्हणजे घनता अर्थात डेन्सिटी. ओके, आता डेन्सिटी म्हणजे नेमकं काय? ओके, आता घनता म्हणजे काय या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहा, पदार्थाची घनता म्हणजे त्याचे वस्तुमान आणि त्याचं आकारमान यांचं गुणोत्तर असते मित्रांनो. काय असते घनता म्हणजे एखादी जी वस्तू असते त्या वस्तूचा जो आकारमान आहे म्हणजे तिचा जो आकार आहे ते आकारमान आणि मित्रांनो त्याचं जे वस्तुमान आहे, ओके, वस्तुमान याचं जे काही गुणोत्तर असते याच्या गुणोत्तराला मित्रांनो घनता असे म्हणतात. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या, ओके, म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या की एखाद्या वस्तूची डेन्सिटी घनता जी असते ती तिच्या आकारमान आणि वस्तुमानावर आधारित असते. म्हणून SI पद्धतीमध्ये घनतेचं जे एकक आहे म्हणजेच पहा एखादी वस्तू, आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो त्याच्यावरनं मित्रांनो तुमच्या लक्षात येईल. जर 1 किलो वजनाचा, 1 किलोग्रॅम वजनाचा लोखंडाचा जर मित्रांनो आपण गोळा घेतला, तो जर पाण्यामध्ये टाकला तर तो सहजरित्या काय होणार आहे, एवढा गोळा तो असणार आहे. पहा, अशा पद्धतीने तो गोळा असणार आहे. हा गोळा जर आपण पाण्यामध्ये टाकला तर तो सहजरित्या काय होईल, त्याच्यामध्ये बुडेल. परंतु जर का आपण ह्या 1 किलो गोळ्याचा जर 1 किलो वजनाची मित्रांनो आपण 1 किलो वस्तुमानाची किलोग्रामची मित्रांनो जर आपण एक कढाई घेतला, एक घमेला घेतला, त्याचा आकार काय केला, तो वाढवला. आकार वाढवल्यानंतर आता होणार काय मित्रांनो, आता होणार असं आहे की या ठिकाणी, ओके, आता या ठिकाणी काय होणार आहे, तिचा आकार वाढल्यामुळे काय जाणार आहे, तिचं वस्तुमान आहे तेवढंच आहे, पण आकारमान वाढल्यामुळे ती तगारी आता काय होईल, ती तगारी आता काय होईल मित्रांनो, या ठिकाणी त्या पाण्यावर तरंगू लागेल. त्या पाण्यावर काय करू लागेल, ती तरंगू लागेल. हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच अर्थात काय, जर पदार्थाचं जे वस्तुमान आहे आणि तिचं जे आकारमान आहे ते आकारमान ते आकारमान याच्यावर निर्धारित करत असते आणि त्याची घनता या ठिकाणी ठरवत असते. म्हणून घनतेचं जे सूत्र आहे वस्तुमान भागीला आकार, अर्थात या ठिकाणी पहा त्या वस्तूचे वस्तुमान काय आहे भागीला तिचा आकार काय आहे याच्यावरून तिची घनता ठरते. वस्तुमानाचं एकक असतं मित्रांनो किलोग्रॅम आणि आकारमानाचं या ठिकाणी आपण पाहिलं तर ते असणार आहे मीटरमध्ये. म्हणून पदार्थाची घनता ही प्रत्येक पदार्थासाठी ठराविक असते, प्रत्येक पदार्थासाठी ते ठराविक असते. हे पदार्थाच्या शुद्धीकरणाचे काय असते मित्रांनो, निर्देशक असते. ते पदार्थ कशा पद्धतीने या ठिकाणी निर्देश करत असतात हे आपल्याला लक्षात येतं. ओके, त्यानंतर जर एखादी वस्तूची घनता द्रव्याच्या घनतेपेक्षा, त्या द्रव्यापेक्षा जर त्या वस्तूची घनता जास्त असेल तर साधी एक आहे की काय आहे त्या द्रव्यामध्ये बुडेल, आणि याच्याच अपोजिट जर त्या वस्तूची घनता त्या द्रव्याच्या घनतेपेक्षा कमी असेल तर ती मित्रांनो काय होणार आहे, द्रव्यावर तरंगणार आहे. म्हणजेच लोखंडाचा गोळा जो आहे त्याचा आकारमानाच्या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर त्यानुसार मित्रांनो आपण पाहू शकतो त्याचा वस्तुमान हा जो आहे आणि त्याचा आकारमान जे आहे याच्या दृष्टिकोनातून तो काय झाला, तो पाण्यापेक्षा त्याची घनता वाढली. त्यानंतर त्याचा आकारमान आपण बदलवलं, वस्तुमान तेच राहिलं पण आकारमान चेंज झालं, मग आता त्या वस्तूची त्या द्रव्यापेक्षा त्या पाण्यापेक्षा घनता काय झाली या ठिकाणी कमी झाली, म्हणून ती पाण्यावर काय झाली, तरंगू लागली. पाण्याची घनता मित्रांनो 4 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला पाण्याची घनता ही सर्वाधिक मानली जाते. काय मानली जाते, सर्वाधिक घनता पाण्याची कुठे मानली जाते, 4 वर मानली जाते. ते मित्रांनो आपण स्पेशल उष्णता या प्रकरणामध्ये समजून घेणार आहोत. या ठिकाणी फक्त आता प्रेशर म्हणजे दाब या दृष्टिकोनातून ते समजून घ्यायचे आहे. ओके, हा पुढे पहा, पुढे आहे मित्रांनो पहा, सापेक्ष घनता कोणाला म्हणतात, सापेक्ष घनता कोणाला म्हणतात, आली रे. ओके, सापेक्ष घनता कोणाला म्हणतात, तर कोणत्याही पदार्थाच्या घनतेचे, कोणत्याही पदार्थाच्या घनतेचे पाण्याच्या घनतेशी असलेलं गुणोत्तर म्हणजे सापेक्ष घनता होय. कोणताही पदार्थ असेल, जर त्या पदार्थाची घनता जी आहे त्या पदार्थाच्या घनतेची पाण्याच्या घनतेशी असणारं त्याचा जो रेशो आहे, जे गुणोत्तर असते त्याला सापेक्ष घनता म्हणतात. म्हणून सापेक्ष घनताचं सूत्रच आहे मित्रांनो, सापेक्ष घनता बरोबर त्या पदार्थाची घनता भागीला त्या पाण्याची घनता, हे त्याचं सूत्र आहे, हे लक्षात घ्या. आणि यालाच मित्रांनो विशिष्ट गुरुत्व म्हणजे स्पेसिफिक ग्रॅव्हिटी असं या ठिकाणी म्हणतात. नोट डाऊन करून घ्यायचं मित्रांनो, प्रत्येक लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगतो की वही आणि पेन सोबत ठेवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो तुम्ही आपला संपूर्ण नोट्स जे आहेत ते नोट्स या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. ओके, आलं लक्षात? <clears throat> यानंतर पहा पुढे.
पुढे आहे मित्रांनो आपण पाहणार आहोत पृष्ठताण म्हणजे सरफेस टेन्शन त्याला म्हणतात. सरफेस टेन्शन म्हणजे काय की एखाद्या वस्तूचं किंवा एखादा जो भाग आहे त्या वस्तूच्या पृष्ठभागावर त्याचा ताण कसा निर्माण होतो, कशा पद्धतीने होतो, याचा या ठिकाणी मित्रांनो आपण अभ्यास करणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं, ज्याच्या बाहेरचं सायन्स जाणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी कळालं पाहिजे आणि तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. परंतु प्रत्येक कन्सेप्ट समजत असताना त्याच्या नोट्स डाऊनचे पॉईंट्स मित्रांनो तुम्ही नोट डाऊन करणं गरजेचं आहे. तुम्हाला PDF या ठिकाणी स्टडी मटेरियल म्हणून या ठिकाणी उपलब्ध आहेत आपल्या ॲप्सवर, त्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. तर पहा पृष्ठताण म्हणजे काय, कोणत्याही द्रव्याचा जो रेणू असेल त्या रेणूमधलं जे आकर्षण बल असतं, जे अट्रॅक्टिव्ह फोर्स असते, त्या अट्रॅक्टिव्ह फोर्समुळे या ठिकाणी त्यांच्या पृष्ठभागावरचा जो रेणू आहे त्या रेणूंना खालच्या दिशेने खेचलं जातं. काय सांगितलंय मित्रांनो, कोणताही द्रव्य असेल त्या द्रव्यातला जो रेणू असेल त्याच्यामध्ये आकर्षक बल असते आणि या बलामुळे मित्रांनो त्याच्या पृष्ठभागावरचे जे रेणू आहेत त्या रेणूंना खालच्या दिशेने खेचलं जातं, त्यामुळे त्याचा पृष्ठभागावर विशिष्ट असा कोन, विशिष्ट असा अँगल या ठिकाणी निर्माण होतो, तो या ठिकाणी निर्माण करतो आणि याच संकल्पनेला मित्रांनो पृष्ठताण असे म्हणतात, यालाच सरफेस टेन्शन या ठिकाणी म्हणतात. ओके, हा त्यानंतर या पृष्ठताणाचं एकक असतं मित्रांनो SI पद्धतीमध्ये एकक जे आहे याचं न्यूटन प्रति मीटर. काय आहे? न्यूटन प्रति मीटर हे याचं एकक आहे. पहा थेंबाचा जो गोल आकार असतो ना, पाण्याचा थेंबाचा जो गोल आकार असतो तो या पृष्ठताणामुळेच या ठिकाणी असतो. काय असतो? त्या पृष्ठताणामुळेच असतो मित्रांनो. पहा या ठिकाणी तुम्ही ABC या पद्धतीने पहा, जेव्हा या ठिकाणी त्याचा ताण जर तुम्ही पाहिला, जर या ठिकाणी त्या वस्तूला जेव्हा पाण्यामध्ये गेल्यानंतर त्याचा जो पृष्ठभाग आहे त्या पृष्ठभाग म्हणजे त्या पाण्याचे जे रेणू आहेत त्यांच्यामध्ये आकर्षण बल निर्माण होतं आणि त्या रेणूंना खालच्या दिशेने खेचतं. कोणत्या दिशेने? खालच्या दिशेने. पहा मित्रांनो तुम्हाला दिसत असेल खालच्या दिशेने या ठिकाणी खेचतं, त्यामुळे या ठिकाणी विशिष्ट असा अँगल बनतो आणि तो काय होतो या ठिकाणी त्याचा पृष्ठताण दाखवत असतो. त्याचनंतर या पाण्यामध्ये जर तुम्ही धुण्याचा सोडा टाकला, वॉशिंग सोडा जर टाकला तर त्याच्यामध्ये हेक्झामेटासल्फेट या ठिकाणी टाकला तर पृष्ठताण या ठिकाणी कमी होतं आणि त्याच पाण्यामध्ये जर तुम्ही काय केलं मित्रांनो, मीठ टाकलं म्हणजे सॉल्ट या ठिकाणी टाकलं तर त्याचा पृष्ठताण या ठिकाणी वाढतो. ओके, कळालं इथपर्यंत? <clears throat> हा, तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. ओके चला, ओके चला इथपर्यंत समजलं असेल. आता पुढे पहा, पुढे आहे मित्रांनो पहा या ठिकाणी केशिकत्व काय आहे? केशिकत्व म्हणजे कॅपिलॅरिटी. ओके, कॅपिलॅरिटी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. एखाद्या वस्तूमध्ये पाणी कसं या ठिकाणी कंडक्ट होतं, द्रव्य कसं या ठिकाणी कंडक्ट होतं, त्याच्या मागचं रिझन काय आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे, हे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आता याच्यावरनं समजेल. आणि ते समजण्यासाठी ती कन्सेप्ट आहे केशिकत्वमध्ये या ठिकाणी येतं.
पहा, द्रवात बुडवलेला एखाद्या लहान नळीद्वारे, पहा द्रव्यामध्ये जर एखादी नळी आपण टाकली आणि त्या नळीद्वारे कोणतंही बाह्य बल म्हणजे कोणतंही बाहेरून न बल लावता, कोणतंही एक्सटर्नल फोर्स त्याच्यावर न लावता ते पाणी जे आहे ते वर चढते, यालाच काय म्हणतात? केशिकत्व म्हणतात. यालाच केशिकत्व या ठिकाणी म्हणतात. म्हणजे या ठिकाणी पुन्हा लक्षात घ्या, एखाद्या द्रव्यामध्ये जर आपण नळी टाकली आणि तिच्यावर कोणत्याही प्रकारचं एक्सटर्नल फोर्स, बाह्य बल न लावता, कोणतंही बाहेरून एक्सटर्नल म्हणजे बाहेरून कोणतंही बल न लावता ते पाणी काय होतं मित्रांनो, वर चढते. काय होते? वर चढते. त्यालाच या ठिकाणी केशितत्व म्हणतात. हे कसं होतं तर पहा, पहिले याच्यामध्ये त्यांचं आंतररेणीय जे बल आहे म्हणजे इंटरनल मॉलिक्युलर फोर्स आहे याच्यावर ते होत असतं. एकाच रेणूमधले पहा, एकाच रेणूमधले जे अणू आहेत या बलाने या ठिकाणी बांधलेले असतात. पहा, एकाच रेणूमधले म्हणजे एकाच मॉलिक्युल्स मधले जे ॲटम्स आहेत ते या ठिकाणी या बलाने काय झालेले असतात, बॉन्डेड झालेले असतात, बांधलेले असतात. उदाहरणार्थ H2 म्हणजेच पाणीमधला जो हायड्रोजन आणि ऑक्सिजन आहे यांच्या दरम्यान असणारं जे बल आहे ते आपण याचं उदाहरण सांगू शकतो. कारण हे एकाच रेणू बलाने या ठिकाणी यांचे अणू काय झालेले आहेत, बांधलेले आहेत. ओके, त्यानंतर दुसरं जर पाहिलं रेणुवंत म्हणजे या ठिकाणी रेणवांतरीय बल म्हणजे इंटरमॉलिक्युलर फोर्स. ओके, कोणता आहे? इंटरमॉलिक्युलर फोर्स. या ठिकाणी दोन रेणूंच्या दरम्यान असणारा आकर्षित बल किंवा प्रतिकर्षण बल या ठिकाणी जे आहे ते रेण्वांतरीय बल या ठिकाणी म्हणतात. जर दोन सारख्याच रेणूंमध्ये आकर्षण बल असेल तर मात्र मित्रांनो त्याला संलग्न रेण्वांतरीय बल असे या ठिकाणी म्हणतात. पहा, या ठिकाणी मर्क्युरी आणि पाण्याचं उदाहरण आहे. या ठिकाणी आपण नळी टाकल्यानंतर पाणी सहज वर चढत आहे. ओके, कोणतीही एक्सटर्नल फोर्स न लावता. तर मित्रांनो हे झालं आपल्याला या ठिकाणी याच्यातले बलाने बांधलेले जे आहेत, जे म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन जे आहे यांच्या दरम्यान असणारे जे त्यांचं या ठिकाणी रेणूंमधलं अणूंचं असलेलं बल आणि त्यांची बॉन्डिंग आहे, तसंच या ठिकाणी मर्क्युरीमध्ये आपल्याला दिसून येत नाही. पहा, याची उदाहरणं जर सांगायची झाली तर वनस्पतीमध्ये जे पाण्याचं वहन होते तर हे केशिक तत्वाचं एक उदाहरण आहे. ओके, एक्झाम्पल विचारलं तर सांगता आलं पाहिजे परीक्षेमध्ये. ओके, तर काय आहे, वनस्पतीमध्ये पाण्याचं वहन केशिकत्व उदाहरणावरचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ब्लॉटिंग पेपरवर जी शाई शोषली जाते ते सुद्धा केशिक तत्वाचं जे एक उदाहरण आहे. त्यानंतर जे आपण वाती लावतो, ओके, समईला दिव्याला ज्या काही वाती लावतो त्या वातींवरचं जे तेल वर चढतं ना, ते तेल वर चढण्याचं जे कारण आहे ते म्हणजे केशिक तत्व आहे. आणि मातीतल्या मध्ये ज्या भेगा असतात, मातीतील भेगांमध्ये जे पाणी झिरपलं जातं ते सुद्धा मित्रांनो या ठिकाणी केशी तत्वाचं एक उदाहरण आहे. कशाचं आहे? केशी तत्वाचं या ठिकाणी उदाहरण आहे, हे लक्षात घ्या. ओके, हा, तर यानुसार तुम्हाला केशी तत्व काय हे समजलं असेल. त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जो काही या ठिकाणी पृष्ठताण आहे तो समजला असेल. आता पुढे पाहूया मित्रांनो आपण ते म्हणजे या ठिकाणी आर्द्रता, ह्युमॅनिटी. ह्युमॅनिटी म्हणजे काय, आर्द्रता म्हणजे काय? तर पहा, आर्द्रताची व्याख्या या ठिकाणी काय सांगितले, हवेतील पाण्याचे रेणूंचे प्रमाण म्हणजेच आर्द्रता होय. आणि सोप्या भाषेत सांगितलं झालं, हवेची बाष्प शोषून घेण्याची क्षमता म्हणजेच आर्द्रता होय.
काय? हवेची बाष्प शोषून घेण्याची क्षमता म्हणजेच त्याची आर्द्रता असते. जसं जसं हवेमध्ये पाण्याचे रेणूंचे प्रमाण वाढत जाते तस तसं मित्रांनो या ठिकाणी हवा संतृप्त म्हणजे सॅच्युरेटेड होत जाते. या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच पहा, जेव्हा मित्रांनो आपण पाहतो या ठिकाणी की जेव्हा हिवाळा असतो आणि उन्हाळा असतो त्यावेळेची कंडिशन तुमच्या लक्षात येईल. ज्यावेळेस हवा ही त्याच्या जे आहे मित्रांनो उन्हाळ्यामध्ये मित्रांनो हवा कोरडी असते, कारण उन्हाचे प्रमाण वाढलेलं असते. उन्हाचे प्रमाण म्हणजे तापमान वाढले असल्या कारणामुळे या ठिकाणी काय होणार आहे, हवा कोरडी म्हणजे या ठिकाणी तिचं तापमान वाढलं म्हणजे तिची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता, बाष्प धरून ठेवण्याची क्षमता वाढलेली असते. ओके, म्हणजेच या ठिकाणी ती असंतृप्त आहे, कारण ती संतृप्त त्यावेळेस झालेली नसेल. परंतु याचा अपोजिट जर आपण हिवाळ्यामध्ये पाहिलं तर हिवाळ्यामध्ये मित्रांनो हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता ही कमी होते, कारण या ठिकाणी उन्हाचं प्रमाण कमी असतं, अर्थात तापमान कमी झालेलं असतं, म्हणून हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी झालेली असते, म्हणून हवेमध्ये बाष्प. तुम्हाला याचं उदाहरण सांगतो मी की जेव्हा एखादा पाण्याचा ग्लास आहे किंवा आपण एखाद्या ग्लासमध्ये जर का मित्रांनो काय टाकलं, बर्फाचे खडे टाकले किंवा एक थंड पाणी जर ठेवलं आणि त्याला जर आपण असं ओपन ठेवलं तर थोड्या वेळामध्ये म्हणजे काही सेकंदामध्ये मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी पाणी आलेलं दिसेल. त्या ग्लासवर किंवा त्या बाउल्सवर तुम्हाला काय दिसेल, पाणी आलेलं दिसेल. याचं कारण काय आहे, वातावरणामध्ये हवा आहे. त्यानंतर जसं या ठिकाणी ते थंड वातावरण त्याला मिळालं, ती हवा जेव्हा त्याला या ठिकाणी काय झाली, मिळाली, तर हवेमध्ये असणारं बाष्प तिने त्या ठिकाणी सोडून दिलं, कारण हवेची तिथं बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी झाली, म्हणून तिथं त्याचं पाणी झालं. आणि काहींना असं वाटलं की आतलं पाणी किंवा आतला घटक हा बाहेर आलेला आहे, तर तो बाहेर आलेला नसतो. तर मित्रांनो तो काय असतो, ते आपल्या या ठिकाणी हवेची आर्द्रता, कारण हवेमध्ये बाष्प असतं म्हणजेच अर्थात पाणी असतं, ते पाणी त्या ठिकाणी सोडून दिलेलं असतं, म्हणून त्या ठिकाणी ते झालेलं असतं. मग या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचं आहे, हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता ही त्याची आर्द्रता म्हणून ओळखली जाते. मग ही आर्द्रता या ठिकाणी संतृप्त हवा आणि असंतृप्त हवा याच्यावरून समजली जाते. आता हे जर उदाहरण तुम्ही डोक्यामध्ये ठेवलं तर यानुसार तुम्हाला आता लक्षात कळेल. पहा, यावरून तुम्हाला लक्षात येईल की संतृप्त हवा कोणाला म्हणतात, अशी हवा की ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त बाष्पाचं प्रमाण आहे, म्हणजेच या ठिकाणी महत्तम आर्द्रता असणारी हवा, म्हणजेच जास्त आर्द्रता असणारी हवा म्हटली जाते. म्हणजे ज्यावेळेस सॅच्युरेटेड हवा असते त्याच्यामध्ये बाष्प जे आहे, पाण्याचं जे प्रमाण आहे ते या ठिकाणी जास्त असतं, म्हणून त्याला ती संतृप्त झालेली असते, तिचं मन गार झालेलं असतं सोप्या भाषेत, म्हणून ती संतृप्त आहे, सॅच्युरेटेड आहे. आणि अनसॅच्युरेटेड मध्ये काय, म्हणजे असंतृप्त मध्ये काय, अशी हवा की ज्याच्यामध्ये बाष्पाचे प्रमाण समावण्याची शक्यता अजून आहे. फॉर एक्झाम्पल उन्हाळ्यामधली हवा, ओके, उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त असल्या कारणामुळे, उष्णता जास्त असल्या कारणामुळे ती हवा जी आहे बाष्प धरून ठेवण्याची क्षमता तिची वाढून जाते. म्हणजेच या ठिकाणी तिची बाष्पाचे प्रमाण समावण्याची शक्यता अजून आहे किंवा कमी आर्द्रता असणारी हवा तिला या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, म्हणजे जसजसे वातावरणामध्ये तापमान वाढत जाते तसतशी हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा वाढत जाते आणि जसं जसं मित्रांनो म्हणून तापमान वाढलं असता सापेक्ष आर्द्रता कमी होत जाते. काय होत जाते? सापेक्ष आर्द्रता या ठिकाणी कमी होत जाते. ओके, यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. मग दवबिंदू तापमान काय असतं, म्हणजे ड्यू पॉइंट कोणाला म्हणतात? आता ड्यू पॉइंट म्हणजे काय, तर लक्षात घ्या, हवेत आणखी पाणी राहू शकणार नाही असे जेव्हा तापमान असते आणि या तापमानाच्या खाली जेव्हा तापमान गेलं तेव्हा हवेतून पाण्याच्या रूपाने काय होते, या थेंबाच्या रूपाने पाणी बाहेर पडते. उदाहरण सांगतो पहा, हिवाळ्यामध्ये मित्रांनो, पहा हिवाळ्यामध्ये जर आपण एखादी वस्तू रात्रीच्या वेळेस, दिवसा थोडंफार टेम्परेचर असतं पण रात्रीच्या वेळेस जी वस्तू असते ती खूप गार लागते, किंवा आपण सकाळी उठल्याबरोबर त्या वस्तूकडे किंवा एखाद्या वनस्पतीकडे जेव्हा आपण पाहतो तर तिच्यावर पाण्याचे थेंब आलेले दिसतात, ती ओली झालेली दिसते. म्हणजेच याचा अर्थ काय झालेला आहे की ज्यावेळेस मित्रांनो हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता केव्हा कमी होते, जेव्हा तापमान वातावरणातलं तापमान कमी झालं की त्याच्यातली हवा धरून ठेवण्याची क्षमता कमी होते. म्हणजेच या ठिकाणी ते थेंबाच्या रूपाने पाणी बाहेर काढते, त्याला ड्यू पॉइंट म्हणतात, त्याला दवबिंदू असे म्हणतात. ते सर्टन टेम्परेचर, एक ठराविक असं विशिष्ट टेम्परेचर झालं की हवा जिच्यामध्ये बाष्प आहे तिची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी झाली म्हणून ती थेंबाच्या स्वरूपाने त्या ठिकाणी काय झाले, पाण्यामध्ये रूपांतर झालं. एखादी क्रिकेट मॅच जेव्हा चालू असते केव्हा मित्रांनो हिवाळ्यामध्ये, त्यावेळेस dew point, okay, dew point हा एक महत्वाचा इश्यू ठरत असतो. जेव्हा डे नाईट मॅच असते, दिवसा खेळणारी जी टीम असते तिने जर अधिक टीमने रन केलेले असतात, पण ज्यावेळेस ती या ठिकाणी बॉलिंगच्या याच्यामध्ये येते, फिल्डिंग करायच्या वेळेस येते, तेव्हा मित्रांनो त्यांना त्रास होतो, कारण बॉल सतत या ठिकाणी ओला होत असतो म्हणून तो ग्रीप पकडत नाही. मग त्या गवतावर, त्या ग्राउंडवर आलेला जो ड्यू पॉइंट आहे, कारण त्यावेळेस तिथलं तापमान कमी झालेलं आहे आणि हवा जी आहे ते हवेचं बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी झाली आणि तिथे पाण्याची ओस आली, ते थेंबाचं रूपांतर थेंबाच्या स्वरूपाने पाणी बाहेर काढते. This is called to dew point. त्यालाच या ठिकाणी द्रवबिंदू, दवबिंदू त्याला या ठिकाणी म्हणतात, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, तर मित्रांनो आर्द्रतेमध्ये तुम्हाला पहा संतृप्त हवा, असंतृप्त हवा आणि दवबिंदू या दोघही गोष्टी या ठिकाणी समजल्या असेल, म्हणजे saturated, unsaturated and dew point हे तिघही कन्सेप्ट तुमच्या अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी कळाल्या असतील. ओके, यानंतर पुढे पहा, पुढे दिले मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपल्या जो काही दाब प्रकरण आहे, ओके, जे प्रेशर आहे, प्रेशर या प्रकरणावरचे संपूर्ण महत्वाचे IMP notes काय आहेत, IMP notes या ठिकाणी आहेत. म्हणजेच या ठिकाणी जे IMP आहेत, जे या ठिकाणी मित्रांनो इम्पॉर्टन्स पॉइंट आहेत, ते आपण या ठिकाणी आता समजून घेणार आहोत. जसं की पहा, या ठिकाणी पास्कलच्या सिद्धांतासंदर्भात पाहूया. बंद डब्यामध्ये भरलेल्या द्रवातील एका बिंदूवर दाब दिल्यास तो द्रव सर्व दिशांना समप्रमाणात काय करतो, प्रवाहित होतो. पहा, बंद डब्यामध्ये पास्कलचा नियम आहे काय, बंद डब्यामध्ये भरलेल्या द्रवातील एका बिंदूवर जर आपण प्रेशर दिला, दाब दिला, तर तो मित्रांनो सर्व दिशांना समप्रमाणात काय होतो, प्रवाहित होतो. उदाहरणार्थ द्रवचालित द्वार म्हणजे हायड्रोलिक गेट जे असते ते ह्या पद्धतीने काम करतं, किंवा द्रवचलित ब्रेक म्हणजे हायड्रोलिक ब्रेक जे असतात ना गाडीचे, ते सुद्धा याच तत्वावर काम करतात. त्यानंतर पाण्याची घनता 1000 किलोग्रॅम पर क्यूब असते, तर सोन्याची घनता या ठिकाणी 19,300 किलोग्रॅम पर मीटर क्यूब असते. पहा वातावरणीय दाब, पहा वातावरणीय दाब म्हणजे हवेने सामान्य परिस्थितीत पृथ्वीवर प्रयुक्त केलेला दाब म्हणजेच वातावरणीय दाब होय. हवेने सामान्य परिस्थितीत पृथ्वीवर प्रयुक्त केलेला दाब म्हणजेच काय मित्रांनो, वातावरणीय दाब होय. हवेचा दाब मोजण्यासाठी हवा दाब मापी म्हणजेच बॅरोमीटर हे उपकरण वापरलं जातं. त्यानंतर समुद्र सपाटीवरची जी हवा आहे तो हवेचा दाब 760 मिमी किंवा 76 सेंटीमीटर पाऱ्याची उंची एवढा असतो. म्हणजेच 10,000 या ठिकाणी सॉरी या ठिकाणी 1,1400 या ठिकाणी न्यूटन प्रति चौरस मीटर म्हणजेच 10चा 5वा घात पास्कल असतो. ओके, 10चा 5वा घात पास्कल एवढा तो या ठिकाणी असतो. त्यानंतर समुद्र सपाटीपासून जसं जसं वर जावे तसं तसं या ठिकाणी दाब कमी होत जातो. काय आहे, जसं जसं आपण समुद्र सपाटीपासून काय जातो, वर जातो मित्रांनो, तसा तसा दाब कमी होत जातो. ओके, हा म्हणून तुम्हाला एक सांगतो, जी आपली वरणाची डाळ असेल किंवा काही आपण शिजवण्याचा पदार्थ असेल, जेवढा वेळ जेवढी उष्णता कमी लागेल याला कुठे खाली या पृथ्वीच्या पृष्ठभागावर, तेवढा जर आपण हवेच्या जसं जसं वर जाऊ समुद्र सपाटीवरच्या वर, तसा तसा त्याचा दाब काय होत जातो, कमी होत जातो. म्हणजे त्याला उष्णताही जास्त लागेल आणि तिला शिजायलाही वेळ लागेल. याचं कारण काय, दाब कमी झालेला असतो. कारण आपल्या कुकरचं नाव आहे प्रेशर कुकर. प्रेशर म्हणजे दाब, तो दाब निर्माण करतो मग तो शिट्ट्या आणतो मित्रांनो. ओके, हा म्हणून एवढा दाब आपल्याला पृथ्वीवर असतो, म्हणून आपलं शरीर या ठिकाणी स्थिर आहे. कारण आपल्याला या ठिकाणी शरीरातला दाब वातावरणाच्या दाबाला काय करत असतो, संतृप्त करत असतो, नाहीतर आपण या ठिकाणी टिकून शकलो नसतो. म्हणून वातावरणीय दाब आणि पृथ्वीचा दाब याच्यामध्ये समतोल घडून आलेला असतो, यांच्यामध्ये या ठिकाणी सिमिलॅरिटीज आहे, सारखेपणा या ठिकाणी असतो, संतुलन असतं, बॅलन्स असतं, म्हणून या ठिकाणी आपण स्थिर असतो. ओके, यानंतर पुढे पहा, पुढे आहे मित्रांनो एअर ब्रेक. एअर ब्रेक काय आहे, जसा ट्रक असेल, बस असेल, रेल्वे असेल, विमान असेल, यांच्यामध्ये एअर ब्रेकचा कन्सेप्ट वापरला जातो. पहा या वापर करतात त्यासाठी पहा 5 मार्च 1872 एअर ब्रेकचा वापर 5 मार्च 1872 मध्ये जॉर्ज वेलिंग्स हाऊस या संशोधकाने रेल्वेसाठी हे ब्रेक सर्वप्रथम वापरले. लक्षात घ्या, रेल्वेसाठी हा ब्रेक पहिला प्रथम वापरला तो म्हणजे जॉर्ज वेस्टिंग हाऊस यांनी वापरला. त्यांनी रेल्वेसाठी या ठिकाणी शोधून काढला होता. पहा त्यानंतर ॲटो व्हॅनेगिरिक, ओके, ॲटो व्हॅनेगिरिक जो आहे हा जर्मन शास्त्रज्ञाने 51 सेंटीमीटर व्यासाचे दोन धातूचे पोकळ अर्धगोल एकमेकांना काय केले मित्रांनो, जोडून त्याच्यातली हवा काढून घेतली आणि वातावरणीय दाबामुळे हे दोन गोल कुठल्याही बाह्य बलाने वेगळे करता आले नाहीत. म्हणजे त्याने काय केलं या ठिकाणी, कोणी मित्रांनो, तुम्ही का मी, तर नाही, तर ऑटो व्हॅनेगेरिक जो आहे, कोण, ऑटो व्हॅनोगेरिक जो आहे याने दोन पोकळ दोन गोल घेतले, ते एकमेकांना जोडले, ज्यांचा व्यास होता 51 सेंटीमीटरचा, आणि त्यांनी त्या दोन धातूच्या पोकळ्यांमध्ये काय केलं, त्या एकमेकांना जोडून त्याच्यातली हवा काढून घेतली आणि त्या वातावरणीय दाबामुळे हे गोल काय झाले, कुठल्याही बाह्य बलाने वेगळा करता आले नाही. त्यानंतर घनता, डेन्सिटी, जसे जसे पाण्याचे तापमान वाढवावे तसतसे त्याची घनता कमी होते आणि आकारमान वाढले की याच्या उलट होते, म्हणजेच त्याचं काय वाढते या ठिकाणी, घनता वाढत जाते. तापमान कमी केलं की घनता कमी होते आणि तापमान कमी केलं की मित्रांनो घनता वाढते. जर एखाद्या द्रवामध्ये तापमान वाढवलं तर त्याचा पृष्ठताण म्हणजे त्याचा सरफेस टेन्शन जो आहे तो कमी होतो. तसेच मीठ पाण्यात टाकले तर पृष्ठताण वाढतो, तर सोडा टाकला की ते पृष्ठताण परत कमी होतो, म्हणजे वॉशिंग सोडा आणि मित्रांनो सॉल्ट या संदर्भातले आपण या ठिकाणी पाहून घेतलेला आहे. ओके, यानंतर पुढे पहा, पुढे आहे मित्रांनो पहा, डॅलियन बर्नोली नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत हे स्वीडन शास्त्रज्ञांनी 1726 साली महत्वाचं तत्व मांडलं की हवेचा जर वेग वाढला तर तिचा दाब कमी होतो. काय सांगितलंय, हवेचा जर वेग वाढला तर तिचा दाब कमी होतो आणि जर हवेचा वेग मित्रांनो या ठिकाणी कमी झाला तर तिचा दाब मात्र वाढतो. मग एखादी वस्तू जेव्हा हवेतून गतिमान असल्यास त्या वस्तूच्या गतीच्या लंब दिशेला हवेचा दाब काय असतो, नेहमी कमी येतो, हे लक्षात घ्या. हवेतील आर्द्रतेचे प्रमाण हे तिच्या बाष्प धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार ठरते. रात्रीच्या वेळी किंवा पहाटेच्या वेळी जेव्हा हवेचं तापमान कमी असते तेव्हा तिची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते आणि अशा वेळी हवेतल्या जास्तीत जास्त बाष्पाच्या पाण्याचे थेंबात रूपांतर होते. यालाच दवबिंदू असे म्हणतात, यालाच ड्यू पॉइंट असे म्हणतात, ज्यामध्ये आपण पाहिलं. पहा सकाळच्या मॉर्निंग टाइमला या ठिकाणी तापमान कमी असते त्यावेळेस आपण ही कन्सेप्ट, ही घटना आपण काय करू शकतो, पाहू शकतो आणि तिचा अभ्यास या ठिकाणी अधिकतेने समजू शकतो. त्यानंतर पुढे पहा, 4 डिग्री सेल्सिअस पर्यंत जसं जसे पाण्याचे तापमान कमी होते तसे तसे त्याची घनता वाढते आणि आकारमान कमी होते, आणि परंतु जर 4 डिग्री सेल्सिअस पेक्षा जर कमी तापमान होत असल्यास त्याची घनता मात्र काय होते, कमी होऊन आकारमान वाढते. यालाच पाण्याचे असंगत आचरण म्हणजे ॲनोमॅलियस बिहेवियर ऑफ वॉटर हा आपण सेपरेट मित्रांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत, कारण याच्यावर 100% आयोग असेल, तुमच्या परीक्षा कंडक्ट करणारे कोणताही या ठिकाणी आयोग असेल तो या ठिकाणी विचारत असतो, म्हणून तो आपण सेपरेटली या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, त्यानंतर पुढे पहा, हवामान शास्त्रात दाबाचा एकक बार आहे. काय आहे? दाबाचे एकक बार आहे. या ठिकाणी 10चा 5वा घात पास्कल असून ही एक अदिश राशी आहे आणि वातावरणीय दाब हा या ठिकाणी मिलीबार किंवा या ठिकाणी हेक्टोपास्कल मध्ये या ठिकाणी काय करतात, एककामध्ये मोजतात. तर या ठिकाणी मित्रांनो पहा, तुम्हाला दिल्याप्रमाणे जो वातावरणीय दाब आहे हा मिलीबार म्हणजेच काय 10चा दुसरा पास्कल आणि हेक्टोग्राफ असतो आणि एक ॲटमॉस्फेरिक म्हणजे काय 10चा पहिला घात गुणिला 100 गुणिला 10चा गुणिला 3वा घात पास्कल म्हणजे 1 बार असतो. ओके, परीक्षेमध्ये ह्या सुद्धा महत्वाचे घटक आहेत, याला व्यवस्थित नोट डाऊन आणि व्यवस्थित समजून घ्यायचंय मित्रांनो. आणि या प्रकरणाच्या या शेवटच्या टप्प्याला इम्पॉर्टंट नोट्स मध्ये येत असताना दाबामुळे बर्फ वितळतो, दाब काढून घेतला असतो, पुन्हा त्याचा बर्फ होतो, याला पुनर्हिमायन म्हणतात, जे आपण हीट या चॅप्टर मध्ये व्यवस्थित अभ्यासून घेणार आहोत. ओके, त्यानंतर मित्रांनो एका विशिष्ट तापमानाची असंतृप्त हवा घेतली आणि तिचे तापमान जर कमी करत नेले तर तापमान कमी होत असताना ज्या तापमानाला हवा संतृप्त होते त्या तापमानाला दवबिंदू या ठिकाणी दवबिंदू तापमान असे म्हणतात. आणि हवेतलं पाण्याचा वाफेचे प्रमाण निरपेक्ष आर्द्रता म्हणजे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी या ठिकाणी या राशीच्या साहाय्याने मोजली जाते. आणि दवबिंदू तापमानात सापेक्ष आर्द्रता म्हणजे 100% असते आणि जर सापेक्ष आर्द्रता 60% जास्त असेल तर हवा दमट असते आणि 60 पेक्षा कमी असेल तर ती कोरडी जाणवली जाते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि हे जे सर्व जे आहेत मित्रांनो तुम्हाला ह्या बाकीच्या ज्या कन्सेप्ट आहेत या आपण हीट चॅप्टरमध्ये कव्हर करणार आहोत, पण इम्पॉर्टंट नोट्स म्हणून आणि महत्त्वपूर्ण घटक म्हणून हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो दाब हे प्रकरण जे आहे ते आपण आजच्या या लेक्चरमध्ये कव्हर केलेलं आहे आणि ते व्यवस्थित समजून घेतलेलं आहे. येणाऱ्या आपल्या क्लास 3 मध्ये म्हणजे तिसऱ्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण दाबाच्या संदर्भात असणारे जे न्यूमेरिकल्स असतील, जे गणितीय उदाहरणं असतील त्यांचा अभ्यास या ठिकाणी करून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो या ठिकाणी थांबणार आहोत. ओके, आजचं हे लेक्चर तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर का मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तुर्तास या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया मित्रांनो आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकसह. Thank you for watching this video friend. See you again and bye bye friends.